खांदा कॉलनी फेरीवाला असोसिएशनचे अध्यक्ष जयंत भगत यांनी या शेकापमध्ये स्वगृही पक्षप्रवेश केला. यापूर्वी ते शेकापचे पाच वर्ष अध्यक्ष होते, तसेच शिवसेनेमध्येही ते सक्रिय कार्यकर्ते होते. शेकाप उमेदवार बाळाराम पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून हजारो समर्थकांसह त्यांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला. यावेळी बाळाराम पाटील यांनी त्यांचे स्वागत केले व फेरीवाल्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष अग्रक्रमी राहतील असं आश्वासनही त्यांनी दिले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष गणेश पाटील, कामगार नेते प्रकाश म्हात्रे, शेकाप कार्याध्यक्ष महादेव वाघमारे, खांदा कॉलनी अध्यक्ष अनिल बनगर मामा, सुदाम पाटील, पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती काशीनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Vaartankan bureau report, Khanda colony.
आमचे एक ज्येष्ठ सहकारी जयंत भगत आणि त्यांचे फेरीवाला संघटनेतील सर्व सहकारी, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे अन्य सहकारी यांचा शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश होतोय. या सोहळ्याला उपस्थित असलेले आमदार सावंत सर, जी आर पाटील साहेब, काशीनाथ पाटील, सुदाम पाटील, खांदा कॉलनीतील माझे सारे सहकारी, उपस्थित माता भगिनींनो, तरुण सहकाऱ्यांनो, मी जयंत भगत आणि त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांचं पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की मनानं मी कधीच तिकडं गेलो नव्हतो, मी शेतकरी कामगार पक्षातच होतो. निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाची जी जडणघडण आहे ती अशीच आहे की आपण एक कुटुंबासारखं एकत्र राहतो आणि त्याच्यातून आपल्यामध्ये वेगळ्या प्रकारचे ऋणानुबंध निर्माण झालेले असतात. काहीतरी भांड्याला भांडं वाजलं म्हणून जी गोष्ट झाली त्याची फारशी तमा न बाळगता जयंत भगत आज पुनरुपी आपल्या पक्षामध्ये आलेले आहेत. त्यांचं मनपूर्वक स्वागत करत असताना एक गोष्टीचा निश्चितपणानं उल्लेख मी करायला मागतोय. जयंत, जी भीती तुमच्या साऱ्यांच्याच मनामध्ये आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेचं पथक तुमच्यावर अन्याय करणार नाही याची जबाबदारी आम्ही मंडळी घेतो. जर करायचीच कारवाई तर साऱ्यांवर होईल, आपल्यावर एकट्यांवर होणार नाही या विश्वास या ठिकाणी.
आपण निवडणुकीला सामोरं जातोय आणि निश्चितपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी व्यक्त करावंसं वाटतं की निवडणुकीला तीन दिवस बाकी असताना इतक्या मोठ्या संख्येनं जुन्या सहकाऱ्यांचं परत येणं हा आपल्या साऱ्यांच्या दृष्टीनं निश्चितपणानं शुभ शकून आहे. आणि आपल्या जी ज्या पद्धतीनं प्रचार आपला टेम्पो वाढतोय, प्रचार चालू आहे, सारे कार्यकर्ते दिवस रात्र काम करतायत, त्याच्यामध्ये मोठ्या कार्यकारिणीची भर पडलेली आहे. मला वाटतं यावेळेस कमळाला ओलांडून आपण खांदा कॉलनीमध्ये पहिल्या क्रमांकावर जाऊ हा विश्वास या ठिकाणी मला व्यक्त करावा असा वाटतोय. आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करत असताना पुन्हा आपल्याला आश्वस्त करतो, ज्या ज्या वेळी तुमच्यावर कोणी अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करेल त्या त्यावेळेस शेतकरी कामगार पक्ष खंबीरपणानं आपल्या पाठीशी उभा राहील हा विश्वास आपल्याला देतो. माझे सहकारी सचिन यांचा आज वाढदिवस आपण साजरा केलेला आहे, त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आपणा साऱ्यांच्या वतीनं देतो. अतिशय चांगला योग आहे की इतक्या लोकांमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा तुला मिळतायत. निश्चितपणानं मनपूर्वक तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आम्हा मंडळींना सातत्यानं कळंबोलीवरनं फोन येत आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. एका गोष्टीचा उल्लेख मला करावासा वाटतं, मामाने त्या ठिकाणी भिंतीचा आसरा घेत जयंत भक्ताचं नाव अध्यक्ष म्हणून या प्रमाणपत्रावर, ही गोष्ट फक्त शेका पक्षातच होऊ शकते, दुसऱ्या कुठे होऊ शकणार नाही. मना मनापासून तुमच्या दिलदार वृत्तीचं या ठिकाणी कौतुक करतो. आपण ज्या संस्कृतीत वाढतो, ज्या पद्धतीनं काम करतो, त्याच्यामध्ये या साऱ्या गोष्टी अंतर्भूत असतात. निश्चितपणानं एक चांगली संघटना खांदा कॉलनीमध्ये शेतकरी कामगार पक्षाची पुनरुपे या ठिकाणी साकारलेली मला आठ दिसते. मनपूर्वक आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खांदा कॉलनी यावेळेस निवडणुकीत सगळ्यांना मागे टाकून एक नंबरवर येईल हा विश्वास व्यक्त करत मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खांदा माझ्या खांदा कॉलन्यातील सर्व माझे फेरीवाले बांधव, माझे ज्येष्ठ नागरिक संघटना तसे रहिवासी व्यापारी वर्गांना विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला श्री बालाराम दत्तात्रय पाटील यांची निशाणी सात नंबरचं बटन, यांची निशाणी शिटी, त्या शिट्टीवर बटन दाबून त्यांना चांगल्या मताने निवडून आणा. कारण विरोधकही बालाराम पाटील नावं आणि त्याचं चे माईक असे काही बॅनर लावलेले आहेत तर ते ॲक्च्युली घाबरलेत.
ते घाबर म्हणून त्यांनी चौका चौकात काही ठिकाणी बॅनर लावलेले आहेत की जेणेकरून मतही डायव्हर्ट व्हावा. पण जनता आता सुज्ञ सुज्ञ झालेली आहे, तुमच्या या फसवेगिरीला फसणार नाही. आणि ते बटन सात नंबरचं दाबणार आणि सिटीवर बटन पडणार आणि बाळाराम पाटील निवडून आणणार.
सर, स्वगृही परत आलेल्या आहेत, काय भावना आहे? शेतकरी कामगार पक्षाला आपल्या व- द्वारे एक मोठी बळकटी ती मिळाली आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली मी मगाशी सांगितलं होतं की जवळजवळ मी शेतकरी कामगार पक्षापासून एक पाच वर्ष अलिप्त होतो. मी शेतकरी कामगार पक्ष सोडला नव्हता. मी मगाशी हे पण सांगितलं की माझं मन इकडे होतं, शरीर तिकडे होतं. आज शेतकरी कामगार पक्ष मी एक एक प्रकारचा स्वगृही परत आले. आज मला त्याच्या त्या घरामध्ये एक चांगलं एक उभारी माणसाला कसं एक मन प्रसन्न होतं, त्यासारखं आज वाटायला लागले. आज पक्षाला माझी गरज आहे. आम्हाला पक्ष आम्हाला नेतृत्व, पक्षाचं नेतृत्व, पक्षांनी पक्षाचे ज्या आमदार उमेदवार जे बाळाराम पाटील साहेब आहेत जे ते आज चांगल्या प्रकारे लोकांमध्ये लोकांचा त्यांना चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. आज माझ्या खांदा कॉलनीमध्ये पूर्ण या महानगरपालिकेने वाढवलेल्या या टॅक्सपातीवर पूर्ण नाराज आहे आणि या टॅक्सवाढीमुळं आज प्रत्येकाच्या घरं विकायची बारी येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ह्याला जर आपल्याला पूर्ण नेस्त नाबूद करायचे असेल तर बाळाराम पाटीलशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि हेच ते करू शकतात असं मी
आपल्याबरोबर फेरीवाले आलेले आहेत, त्याबद्दल काय माहिती द्याल?
आज फेरीवाल्यांवर हे राजकारण घेतात. आज फेरीवाल्यांना यांचा अन्याय चालू आहे. ठराविक फेरीवाल्यांना त्रास देतात तर त्यांच्या फेवरमधली लोकं आहेत, ज्यांचे माजी नगरसेवक, त्यांचे त्या हातगाड्या वगैरे आहेत, त्यांचे धंदे आहेत, त्यांना त्याही ॲक्च्युली रस्ते बलकावलेत, ट्रॉफिक जाम करून ठेवलेले आहे, पण त्यांना पुढे शब्द काढत नाही पालिकेचे अधिकारी. हे अधिकारीसुद्धा भ्रष्टाचारी आहेत. अतिक्रमणचे लोक आले तर जो आतमध्ये बसलेला फेरीवाला त्याला जाणून बुजून त्रास दिला जाईल. आणि जो भर चौकात जो फेरीवाला आहे, जो रस्त्याच्या बाहेर बसलेला असतो, त्याला तिथले काही स्थानिक नगरसेवक आहेत, त्यांच्या त्यांचा त्यांना बल आहे, तर त्यांच्या नगरसेवक त्यांचा त्यांच्या नेते लोक जात आहे, त्याच्यावर ते लोक अधिकारी लोक त्यांना हात लावत नाही.
आज मोठ्या मनाने बनगर मामाने त्यांच्याकडे असलेलं शहर अध्यक्षपद तुम्हाला स्वतःहून दिलेलं आहे, याबद्दल काय बोलताल?
आज बनगर मामाने दिले, त्यांचा एक मनाचा मोठं मन आहे, माझे चांगले मित्र आहेत आणि एक असं दिलं त्यांचं म्हणजे मी मना मनापासून आभार मानतो की त्यांना त्यांच्यासुद्धा त्यांनासुद्धा माहिती आहे की त्यांनासुद्धा वाटते असं की माझा मित्र माझ्यासोबत असावं काम करायला, म्हणून त्यांचं एकदा मी पुन्हा मनापासून एक अभिनंदन करतो की त्यांनी एक मोलाचं एक त्यांनी एक प्रकारचं योगदान केलेलं आहे.
हं?